अनेक वर्षापासून प्रीमियर कंपनीतील कामगारांनी संघर्ष करत आपला हक्क मिळवला, मात्र आजही काही कामगारांची देणी बाकी आहेत. संघर्षाचे हे पर्व एका बाजूने संपत असताना दुसऱ्या बाजूने 10 गावातील शेतकऱ्यांनी संघर्षाची मशाल हाती घेतली आहे. भोपर ग्रुप ग्रामपंचायतीने 1962 साली सदर कंपनीने औद्योगिक कारणासाठी जागा देऊन स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध व्हावा असा ठराव करण्यात आला आहे. या ठरावानुसार सदर कंपनीला स्थानिक रोजगाराचे कारण सांगत शेतकऱ्यांनी 470 एकर जमीन कवडीमोल भावाने दिल्या. मात्र आज त्या जमिनीवर टोलेजंग इमारतीचे बांधकाम सुरू आहे. आपली जमीन कंपनीने विकासकाला दिल्यानंतर त्याचा असा वापर होत असताना पाहून संतप्त शेतकऱ्यांनी कंपनी विरोधात एल्गार पुकारला आहे. आमच्या जमिनी परत करा, अन्यथा मोबदला द्या, अशी मागणी येथील शेतकरी करत आहे.
घारिवली गावचे. आज आम्ही प्रीमियरच्या जागेसाठी उद्याची रविवारची मीटिंग ठेवलेली आहे, संध्याकाळी 6:30 वाजता. हा उसरघरला.
आणि नेमकं त्या सभेमध्ये काय तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे का आम्हाला त्या जागेचा आमचा मोबदला तरी मिळाला नाही तर आमच्या जागाही आम्हाला परत वापस करावा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रीमियर कंपनी जमीन बचाव भूमिपुत्र समितीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले आहे. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आगरी कोळी भूमिपुत्र महासंघाचे सल्लागार santosh kene यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या. शेतकऱ्यांचे ऐकून शेतकरी वर्ग आणि केने, गणेश म्हात्रे, गजानन पाटील यांनी प्रांत अधिकारी डॉक्टर नितीन महाजन यांनाही आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. सन 1962 साली भोपर ग्रुप ग्रामपंचायतीने घारावली, काटई, कोळे, उसरघर, मानगाव, संदप, भोपर, बेतवडे, सागाव, सोनारपाडा या गावातील शेतकऱ्यांनी प्रीमियर कंपनीला औद्योगिक कारणासाठी स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा म्हणून 470 एकर जमीन कवडीमोल भावाने दिल्या. त्यापैकी कंपनी मालकाने 181 एकर जमिनीमध्ये कारखाना सुरू केला. उर्वरित 289 एकर जमिनीवर स्थानिक भूमिपुत्र भात शेती आणि गुराढोरांना चरण्यासाठी वापर करत होते. जमीन खरेदी करतेवेळी राज्य सरकारने मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 949 अन्वये काही अटी शर्तीवर परवानगी दिली होती. सदर जमिनीचा वापर अन्य कामास करता फक्त औद्योगिक कामासाठी वापरता येईल. तसेच सदर जमीन शेतकऱ्यांची खाजगी व गुरुचरण असून अटी शर्तींचा भंग करून अन्य विकासकांना जमिनीचा वापर विकास करण्यासाठी होऊ शकत नाही.
जमीन विशिष्ट कारणांसाठी म्हणजेच उद्योग, कामगारांचे निवासस्थान, कल्याण व रोजगार व संबंधित गावांचा विकास याच उद्देशाने दिली असल्याचे येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. करारान्वये सदर जमीन अहस्तांतरणीय असल्याने इतर कोणतेही विक्री, दान, गहाण, भाडेपट्टा अथवा कोणत्याही कारणाने तिचे हस्तांतरण करता येणार नाही. असे असताना कंपनी मालकाने बेकायदेशीरपणे खाजगी विकासकाला जमीन हस्तांतरित करून शासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे या जमिनीवर उद्योगाव्यतिरिक्त सुरू असलेले बांधकाम त्वरित थांबवावे आणि सदर जमीन शेतकऱ्यांना परत करावी अशी मागणी प्रीमियर कंपनी जमीन बचाव भूमिपुत्र समितीने केली आहे. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आगरी कोळी भूमिपुत्र महासंघाचे सल्लागार santosh kene यांची भेट घेऊन निवेदन दिले. या संदर्भात santosh kene म्हणाले, ज्या धोरणासाठी कंपनीने जागा घेतली आहे, जे हे धोरण अंमलात आणली नसेल तर त्या जमीन शेतकऱ्यांना परत केली पाहिजे किंवा त्याची जमीन परत मिळाली पाहिजे.
मी आंदोलन केलेलं होतं कामगारांच्या विषयी, पण मूळ मुद्दा आता राहिलेला आहे कामगारांचा देण्यासंदर्भातचा जो विचार झाला आहे किंवा तो थोडा प्रलंबित राहिलेला विषय. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्या शेतकऱ्याने धोरणासाठी जागा दिली होती त्यांना नोकऱ्या मिळाव्या, त्यांच्या पंचक्रोशीचा विकास व्हावा, त्यांच्या शिक्षणाची सुविधा व्हावी, दिवाबत्तीची सुविधा व्हावी, रस्ते व्हावे, या केवळ धोरणाच्या कारणासाठी जागा दिली होती. धोरणाचं अवलोकन केलेलं आहे तर ती जागा त्यांना परत मिळावी किंवा त्यांना मोबदला मिळावा, अशा दृष्टीने हा जो करार झाला होता तो करार ऑथेंटिक आहे आणि कायदेशीर आहे. सरकारला आमची विनंती अशी आहे की सरकारी जागेवर, जसं सरकारी जागेवर अटी शर्तीमध्ये आपण जागा दिल्यानंतर शर्तभंग केल्यानंतर शासन जमा जागा करून घेते किंवा शासनाचा दंड लावून त्याला रेग्युलाइज केला जातो, तसं मग शेतकऱ्याने जो करार केलेला आहे विकास याच्याबरोबर, कंपनी मालकाबरोबर, आज कंपनी मालक हा प्रीमियरचा जागा विक्री त्याने विक्री केली, मग त्याने त्याचा मोबदला घेतला, शेतकऱ्याचा मोबदला कोण देणार? त्याला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे ना, त्याची जमीन परत मिळाली पाहिजे, कारण कारखाना आणि रोजगार राहिलेला नाही. मूळ मुद्दा तो होता. त्या मुद्द्याला आता बगल देऊन हा जमीन मालक आपली जागा विकून बसलेला आहे, कारखानदार, पण जमीन मालकाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांचं आज इथे शिष्टमंडळ आलेलं आहे. माझ्याबरोबर काल आमचे गणेश म्हात्रे, ग्रामीण भागातले नेते गजानन पाटील, आम्ही शेतकऱ्यांबरोबर आज काल आम्ही प्रांताकडे निवेदन दिलं. त्यांना सांगितलेलं आहे की ह्या जागेवर सातबारा किंवा फेरफार होत असेल तर त्याला शेतकऱ्यांची आमची हरकत आहे, त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे, त्यांना त्यांची जागा परत मिळाली पाहिजे, नाही तर त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे, ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणि शेतकऱ्यांबरोबर आम्ही सगळे शेवटपर्यंत लढा देऊ असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
प्रीमियर कंपनीच्या मालकाने शासनाची आणि शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत प्रीमियर कंपनी जमीन बचाव भूमिपुत्र समितीची 3 तारखेला 6 वाजता उसरघर गावातील समाज मंदिरातील सभागृहात जाहीर सभा आयोजित केल्याचे हनुमान पाटील यांनी सांगितले आहे.
घारिवली गावचा शेतकरी भूमिपुत्र असून हनुमान शालिक पाटील, आम्ही येत्या रविवारी दिनांक 3 एक जाहीर सभा ठेवलेली आहे उसरघर येथे ठीक 6:30 वाजता.
नेमकं त्या सभेचं काय उद्देश आहे?
आमचा उद्देश एकच असणार आहे, आम्ही ज्या जागा कंपनी मालकाला ज्या दिल्या होत्या, एक विशिष्ट धोरणाकरिता दिलेल्या होत्या, त्या धोरणाचा कंपनी मालकाने उल्लंघन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही एक सभा रविवारी 3 तारखेला ठेवण्यात आलेली आहे. त्या सभेचा एकच उद्देश राहणार आहे का आम्हाला आमच्या जागेचा मोबदला मिळावा, नाहीतर आमच्या जागा आम्हाला परत मिळावा.